वरच्या माडीत खिडकीजवळ मिलिंदनी आपली बाज टाकली होती. बाजेवर पातळसर चादर अंथरली की पुरे होत होतं. तात्या म्हणाले होते तसा खरोखरच गारेगार वारा खिडकीतून सतत येत होता. तात्याने दिलेला कंदील खुंटीला टांगला होता. त्याची वात अगदी लहान केली होती. कंदिलाचा क्षीण पिवळा प्रकाश बाहेरून येणाऱ्या चंदेरी तारका प्रकाशात एकजीव होऊन गेला होता. पडल्या पडल्या मिलिंदची नजर निळसर काळ्या आकाशावर खोलवर जात आणि शेवटी हरवत होती. दिवसभराच्या धकाधकीनं तो खरं म्हणजे दमला होता. आडवा होताच त्याला गाढ झोप यायला हवी होती, पण तो टक्क जागा होता, सुखात होता. एकदम नव्या आणि काही अंशी अपरिचित वातावरणात सुखावत होता. एवढ्यात झोपी जाऊन हे नव्या नवलाईचे क्षण हरवायची त्याची इच्छा नव्हती. खालून येणारे बारीक सारीक आवाज थांबले. जमदग्नी पती पत्नी आता झोपले असावेत. तात्या आणि उमाबाई मोठी विलक्षण जोडी खरी. जसा वेळ गेला तसा उमाबाईंचा धीर चेपत आला होता. रात्रीचा स्वयंपाक साधाच पण मन लावून केलेला होता. तात्यांचाही संभाषणातला निरुत्साह कमी झाला होता. मध्यंतरी मिलिंदने सहज वर पाहिले तेव्हा त्या दोघांची नजरानजर चाललेली त्याला दिसली, पण त्याने त्याबद्दल रागही मानला नव्हता. शरीराच्या प्राथमिक गरजा, अन्न, निवारा भागल्यानंतर मग त्याची काहीही तक्रार नव्हती. जगाकडे मागणं असेलच ते एकच होत, मला एकाकी राहू द्या. तेव्हा मग नजरेच्या अंतापर्यंत पसरत गेलेली ही रात्र शांत. अगदी निर्बुद्ध माणसालाही काय, का व कसे या प्रश्नांनी अंतर्मुख करणारा तो पसारा. तो निशब्द काळोखी गारवा हळूहळू त्याच्या शरीरात झिरपत होता. आत खोलवर बसलेल्या ताणाच्या गाठी सैल होत होत्या. मनाभोवती आवळलेली एक पोलादी पट्टी सैल होत होती. झोप जवळ येत होती. सावधानतेवरून निद्रेचा एखादा दुसरा झिरझिरत पदर एव्हाना पदर झिरझिरीत पदर एखादं सावधानतेवरून निद्रेचा एखादा दुसरा झिरझिरता पदर एव्हाना सरकत होता. तारांकित आकाशाचा पट हेलकावीत होता, अस्पष्ट होत होता, पुन्हा स्थिरावत होता. जाणीव अशी मालवली जात असतानाच तो आवाज झाला. तसा तो मोठा नव्हता, पण अनपेक्षितच होता. शांततेमुळे एखाद्या स्फोटासारखा वाटत. त्या आवाजाच्या पहिल्या लहरीबरोबरच मिलिंदचं शरीर एकदम ताट झालं. सर्व झोप पळाली होती. आवाज आला होता तो एका लहान मुलांच्या रडण्याचा होता. कोणीतरी हातात तोंड लपवून मुसमुसून रडावं तसला आवाज होता. आवाज अगदी बारीक होता. रात्रीची वेळ नसती, तो स्वतः जागा नसता तर कदाचित त्याला हे ऐकूही आलं नसता. पण एकदा कानावर आल्यावर मग मात्र तिकडे दुर्लक्ष करणं अशक्य होतं. त्या आवाजात एक विलक्षण दुःख दाटलं होतं. हा शोक साधा कोणत्या जखमेचा नव्हता. त्या लहानशा जीवाचं कोणत्या तरी असह्य यातनेने पाणी पाणी झालेलं असलं पाहिजे. असं कोणी रडू नये, असं कोणीच रडू नये, मिलिंद स्वतःशी म्हणत होता. ती बारीक आवाज, किती नाजूक भाग, एखाद्या कोळ्याच्या जाळ्यासारखा. त्यानेच मिलिंदला झोपेच्या दरीतून वर खेचलं होतं. कदाचित मिलिंद स्वतःही एखादा आवाज, नाद ध्वनी शोधत असेल. खऱ्या शांततेला माणूस पारखा असतो. खरी शांतता भीतीदायक असते. आवाज येतच होता, लहान मोठा होतच होता. कोणी थोपटावं, अंथरुणाखाली घ्यावं तसा तो कमी होत होता. मग मधून मधून ऐकूही येईनासा होऊ लागला. झोपेची गुंगी पुन्हा एकदा मिलिंदच्या डोळ्यावर येत होती. शेवटी आवाज थांबला किंवा मिलिंद झोपला. सकाळी मिलिंदला जाग आली तेव्हा नुकताच दिवस उजाडला होता. काही क्षणानंतर त्याला आपली परिस्थिती जाणवली. त्याचा चहा खाली जमदग्नीकडेच व्हायचा होता. त्यांच्या वर्दळीचा आवाज आल्यावर मग तो खाली जाणार होता. तोपर्यंत या प्रसन्न हवेत पडून राहणं सुखावह होतं. काहीतरी गोष्ट मनात वर यायला धडपडत होती. इथलीच, याच जागेतली, याच घरातली. ते रडणं, काल रात्री अस्पष्टपणे ऐकू आलेला तो रडण्याचा आवाज. आता ते मूल शांत झालं होतं. जमदग्नीचा मुलगा किंवा मुलगी असणार, पण या लहानशा बाबतीत आपल्याला फसवण्याचं काय कारण? पण त्यांनी फसवलं होतं का? नक्की शब्द काय होते? काही दिवस तरी तसला त्रास होणार नाही. आपल्याला मूलबाळ नाही असं ते म्हणालेच नव्हते. खाली गेल्यावर खात्री करून घ्यावी आणि मगच तो विषय काढावा. चहासाठी ते तिघे ओसरीवर जमले होते. मिलिंदची अशी कल्पना झाली की आपल्या नकळत तात्या व उमाबाई दोघेही आपल्याकडे जरा कुतूहलाने पाहत होते. पण मिलिंदचं लक्ष त्या दोघांपेक्षा त्यांच्या त्या खोल्यांकडे अधिक होतं. मूल घरात असेलच तर इतका वेळ गप्प बसणार नाही. त्याचा आवाज जरी कानावर आला नाही तरी त्याच्या अस्तित्वाच्या काही ना काही खुणा तरी दिसणारच. कपडे म्हणा, खेळणी म्हणा, काहीतरी दिसायलाच हवं. पण ते काही दिसलं नाही. मुलाचा आवाजही आला नाही. मग मिलिंदने तो विषयही काढला नाही, कारण त्याची त्याला शंका यायला लागली होती. आपण ऐकलेला तो आवाज जागेपणी ऐकला की ते एक स्वप्नच होतं. कालची रात्रीची वेळ त्याला आठवली आणि काही केल्या त्याला स्वतःची खात्री देता येईना. तो गप्प बसला. तसं तिथलं आयुष्य अगदी सीधं होतं. विहिरीपाशी बंब होता. तो उमाबाईंनी पहाटेसच पेटवला होता. तिथंच स्नान, मग हवं तर बाहेर जाऊन यावं. तात्या रिव्हेन्यूत होते. ते 11च्या सुमारात जात आणि 6ला परत येत. 10ला जेवण झाली की मग 6 पर्यंत तो एकटाच असायचा. पहिल्या सकाळी मिलिंद घराबाहेर पडलाच नाही. अंघोळ वगैरे उरकल्यावर तो वरच्या माडीत बाजेवर पडून बरोबर आणलेली पुस्तकं चाळीत पडून राहिला. 10ला तो खाली आला. तात्यांचं व त्यांचं जेवण झालं आणि तो तात्यांबरोबर बाहेर पडला. जेवणाच्या पैशासंबंधात त्याला एकदा नक्की करून घ्यायचं होतं. पैसे वाचवणं हा त्याचा हेतू नसल्याने ती व्यवस्था पहिल्या 5 मिनिटातच झाली. तो आपल्या वाटेने निघणार होता, पण तात्यांनीच त्याला थांबवून घेतलं असं वाटलं. त्यांनाही मिलिंदला काही सांगायचं होतं. आपल्या अवचित येण्यानं तात्यांना खरोखर काय वाटलं आहे याचा मिलिंदला अंदाज येत नव्हता. कधी कधी त्याच्या येण्याने त्यांना समाधान झालं असं वाटे, तर कधी कधी ते पूर्ण बेफिकर वाटत. मिलिंद, ते बोलू लागले, आता तुम्ही 24 तास आमच्या वाड्यात राहणार आहात, तेव्हा एक दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. पहिलं म्हणजे उमाची स्थिती तुम्ही जाणताच. हे शेवटचे काही दिवस सर्वांनाच, सर्वच बायकांना जरा त्रासाचे जातात, तेव्हा तुम्ही जरा जाणून घ्यालच. पण उमाविषयी मला आणखी काही सांगायचे आहे. तुम्हाला आधी एक सांगायला हवं. आम्हाला एक मुलगी होती, पण ती 2 वर्षापूर्वी वारली. उमाच्या मनावर तेव्हापासून परिणाम झाला आहे. तिने कशाची तरी धास्ती घेतली आहे. तेव्हा तिच्या वागण्यात जर काही विचित्रपणा दिसला तर कृपा करून तिकडे दुर्लक्ष करा. पहिली मुलगी किती वर्षाची होऊन वारली, कशाने वारली, उमाबाईंना कशाची धास्ती वाटत आहे? मिलिंदच्या ओठावर अनेक प्रश्न आले होते, पण ते विचारण्याची ती वेळ नव्हती. तात्यांची अनपेक्षित हकीकत मनात घोळवीत तो चालत राहिला. तात्यांनी आपल्याला अर्धवटच विश्वासात घेतले आहे हे त्यांनी ओळखले. उमाबाईंनी कशाची धास्ती घेतली होती ते तात्यांपासून कसं लपवणार? पण काही कारणाने ती ते गोष्ट सांगत नव्हते. ठीक आहे, तर मग त्यालाच ती काढून घ्यायला हवी. तात्या एक विचारतो, रागावू नका हं. स्टेशनवर मी या वाड्याचा पत्ता विचारला, तिथे राहणार आहे म्हणालो, तेव्हा मास्तरांना आश्चर्य वाटलंसं दिसलं. यात आश्चर्य कसलं वाटावं? का या वाड्यासंबंधात काही गुपित आहे? मिलिंदच्या शब्दाशब्दाबरोबर तात्यांचा चेहरा रागीट आणि कठीण होत गेला होता. शेवटी हातवारे करीत ते म्हणाले, मिलिंद, तुम्हाला एक सांगू का? या खेड्यातल्या लोकांची मनं किती क्षुद्र, इतकी कोती असतात की सांगता सोय नाही. कोणी सुखात राहिलेलं त्यांना पाहवतच नाही जणू. मी आणि उमा आणि आमची छोटी शकी खरोखरच किती सुखी होतो आम्ही. पण याचा सर्व लोकांनी द्वेष केला. अजूनही आमचा पिच्छा सोडत नाही. वाड्यासंबंधात नाही नाही ते अफवा उठवतात हलकट लेकाचे. मिलिंद काही बोललाच नाही. गावच्या राजकारणात त्याला स्वारस्य नव्हते. एक गोष्ट उघड होत होती. तात्यांनी गोष्टीची एकच बाजू सांगितली होती. तात्या, तो शेवटी म्हणाला, मी इथे विश्रांतीसाठी आलो आहे. मला इतर गोष्टींची उठाठेव कशाला? माझ्याकडून तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. त्यांना आणखी काही बोलायचं नाही असं दिसल्यावर मिलिंद माघारी वळाला. गावच्या 2-4 रस्त्यांवरून फिरत फिरत वाड्याकडे परत आला. गावात काळ थांबला होता. पेशवाई थाटाचं वातावरण होतं. मनही त्याच काळात रमलेलं असलं की मग शंका कुशंकांना, लोकभ्रमांना मोकळं मैदानच की, त्याला वाटलं. तो परत आला तेव्हा दिवस तापायला लागला होता. मग दुपारी बाहेर जायचा प्रश्नच राहत नव्हता. पश्चिमेकडच्या खिडक्याही लावून घ्याव्या लागल्या. वारा येत होता, पण तो उन्हाने तापलेला, धुळीने माखलेला असा होता. खिडक्या बंद होताच खोलीची भट्टी झाली. खालची ओसरी गार असली पाहिजे, पण मिलिंद एवढ्यात तिथे जायला कचरत होता. उमाबाईंशी परिचय झालेला नव्हता, तेव्हा त्यांच्या सध्याच्या मनस्थितीत या नव्या सलगीची उगाच भर नको. आजची दुपार कशी तरी काढू, उद्या यासंबंधी तात्यांशी बोलू, तो मनाशी म्हणत होता. जरा वेळाने गरम हवेची सवय झाली इतकी की तो काही वेळ पुस्तक वाचू शकला. मग तास दीड तास झोपूही शकला. मग जाग आली तेव्हा खिडक्यांवर अंगणातल्या झाडांची सावली आली होती. दिवसातली गरमी आता कमी झाली होती. तात्या आल्याचा आवाज आला तसा तो खाली गेला.
विहिरीवर तोंड धुतलं आणि ओसरीवरच्या चहाच्या बैठकीत सामील झाला. तात्या वारंवार दरवाजाकडे पाहत होते. ते कोणाची तरी वाट पाहत असावेत. चहाही बहुतेक या नवीन येणाऱ्यासाठी जरा लांबवण्यात आलेला दिसला. 10-15 मिनिटे एक प्रौढ स्थूल शरीराचे गृहस्थ वाड्यात आले. त्यांच्या हातात चामड्याची काळी बॅग होती. हे डॉक्टर मुळे असे तात्या म्हणण्यापूर्वीच मिलिंदने तो तर्क केला. दर 2 दिवसाआड डॉक्टर मुळे उमाबाईंची प्रकृती तपासायला येत असत असं मिलिंदला समजलं. उमाबाईंची तपासणी झाल्यावर डॉक्टरही चहासाठी थांबले. मिलिंदला त्यांनी अनेक प्रश्न विचारले. मिलिंद जपून उत्तरे देत होता. एकाएकी त्याला वाटायला लागलं डॉक्टरांचा आपल्याविषयी चांगला ग्रह झाला पाहिजे. या वाटण्याचं कारण त्याला देता आलं नसतं. त्यांचं वय आणि विश्रांतीची गरज यावर डॉक्टर जेव्हा उपहासाने काही बोलले तेव्हा ते त्याने चूप ऐकून घेतले. काही वेळाने डॉक्टर गेले. तात्या त्यांना दारापर्यंत पोहोचून मग परत आले. उमाची प्रकृती तपासतात डॉक्टर, ते म्हणाले. एवढ्या व्हिजिट कशा परवडणार म्हणत होतो मी, पण फार चांगले आहेत डॉक्टर स्वभावाने. बिलाचं मग पाहू, आधी उमाबाईंची प्रकृती पाहू असं म्हणतात. येता का बाहेर? मिलिंदची काही किरकोळ खरेदी व्हायची होती. घरात बसूनही तो कंटाळला होता. तो खुशीने तात्यांबरोबर बाहेर पडला. बाजारपेठेत सर्व खरेदी झाली. एक टिनपाटाची बादली, एक कंदील, एक चटई, एक ताडाचा पंखा. दुसऱ्या रस्त्याने ते परत निघाले. बराच वेळ मनात सलत असलेला प्रश्न शेवटी मिलिंदने विचारला. तात्या, राग मानू नका विचारतो त्याचा, पण उमाबाईंना कशाची धास्ती वाटते? मी काल आलो तेव्हाही आधी त्या घाबरलेल्या होत्या. मिलिंदला काही सांगावं का नाही याचा तात्या विचार करीत असावे. शेवटी ते म्हणाले, मिलिंद, आता तुम्ही आमच्यासोबतच राहणार आहात. सांगतो तुम्हाला. आमची मुलगी होती, सांगितलंच आहे मी. ती 7-7.5 वर्षाची असताना वारली. तिचीच धास्ती घेतली आहे उमाने. पण धास्ती कशासाठी? शकी जरा दुर्दैवी अपघातातच सापडली. आडापाशी ते मोठं पिंप पालथं घातलेलं आहे ना, ते त्यावेळी वापरात होतं. त्यात शकी बुडून मरण पावली. पाणी अर्धवटच भरलेलं होतं, पण ती त्यात पडली खरी. मोठी दुःखद आठवण आहे ती. तेव्हापासून उमाचं सगळंच फार बिघडलेलं आहे. पुन्हा दिवस गेले तेव्हा डॉक्टरांना आणि मलाही वाटलं होतं आता सर्व पूर्ववत होईल. पण सुरुवातीपासून उमा काळजात धास्ती घेऊन बसली आहे शकीची. शकी मला तशी सोडणार नाही, छळणार आहे. उमा सारखी म्हणत असते. आता हे सांगायला नको, पण तिला कसली भीती वाटते हे माहीत आहे का? पोटातल्या पोराला शकी इजा करणार आहे अशी. समजलं? ती सारखी म्हणत असते की हे मूल मेलेलं जन्मणार आहे. हे सर्वच इतकं अनपेक्षित आणि भयानक होतं की काही क्षण मिलिंदला काय बोलावं तेच सुचेना. मग तो म्हणाला, पण तात्या, उमाबाईंच्या या भीतीला काही आधार आहे का? काही पुरावा आहे का? तात्या त्याच्याकडे चमत्कारिक नजरेने पाहत म्हणाले, मिलिंद, मला तर कधी काही जाणवलं नाही आणि उमा काही म्हणत असली तरी तिला काही दिसलं असेल यावर माझा विश्वास नाही. पण ती म्हणत असते की शकी वाड्यात वावरत असते. त्या शब्दांबरोबर मिलिंदच्या शरीरावर एकदम सरसरून काटा आला. आदल्या रात्री त्याने ऐकलेले ते रडण्याचे, मुसमुसण्याचे आवाज. तर मित्रांनो, इथेच थांबूया आजच्या भागासाठी. मिलिंद ज्या शांततेच्या शोधात आला आहे ती इथे येऊन मिळणार आहे का त्याला? आणि उमाबाईंच्या डोळ्यात दिसणारी ती भीती आणि मिलिंदला रोज रात्री येणारा तो आवाज, हे सर्व कोणत्या दिशेला घेऊन जाणार आहे ते पाहूयात पुढच्या भागामध्ये. मी या कथेचा पुढचा भाग लवकरच घेऊन येईल, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा सुरू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.